नमस्कार मित्रांनो, मे महिन्यात निर्माण होईल लक्ष्मी नारायण राजयोग, या तीन राशींचा सुरू होईल सुवर्णकाळ. ज्योतिषशास्त्रानुसार मे महिन्यात बुध आणि शुक्राचा युती होणार आहे. ही युती मेष राशीत होईल, त्यामुळे मेष राशीत लक्ष्मी नारायण राजयोग तयार होईल, ज्यांचा प्रभाव सर्व राशींच्या लोकांवर दिसून येईल. पण अशा तीन राशी आहेत ज्यांचे नशीब यावेळी चमकू शकते, तसेच या राशींच्या संपत्तीत वाढ होऊ शकते. चला जाणून घेऊया कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. मेष राशी, लक्ष्मीनारायण राजयोग तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो, कारण हा राजयोग तुमच्या राशीच्या लग्न घरावर तयार होणार आहे. त्यामुळे यावेळी शुक्राच्या प्रभावामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात सुधारणा होईल. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये विशेष फायदे देखील मिळतील आणि प्रगतीसाठी तुम्ही काही मोठे पावले उचलू शकता किंवा व्यवसायात पैशांची गुंतवणूक वाढवण्याचा विचार करू शकता. यावेळी विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन छान असेल. तसेच या काळात अविवाहित लोकांना नातेसंबंधाचा प्रस्ताव येऊ शकतो. मिथुन राशी, मिथुन राशीच्या लोकांसाठी लक्ष्मी नारायण राजयोग शुभ ठरू शकतो, कारण हा राजयोग तुमच्या उत्पन्न स्थानी निर्माण होणार आहे. त्यामुळे तुमची चांगली पदोन्नती होईल, उत्पन्नामध्ये वाढ होईल. खाजगी जीवनात आपल्या जोडीदाराशी आपले नाते अधिक दृढ होईल. दरम्यान तुम्हाला तुमची कमाई वाढवण्याच्या अनेक उत्तम संधी मिळतील. तसेच या काळात तुम्हाला गुंतवणुकीचा फायदा होऊ शकतो. यावेळी तुम्हाला शेअर मार्केट आणि लॉटरीमध्ये चांगला नफा मिळू शकतो. कर्क राशी, लक्ष्मी नारायण राजयोग तुमच्यासाठी शुभ ठरू शकतो, कारण हा राजयोग तुमच्या कुंडलीच्या दहाव्या भावात असणार आहे. त्यामुळे यावेळी तुम्हाला व्यवसायात चांगली प्रगती होऊ शकते. तसेच आर्थिकदृष्ट्या तुम्ही पूर्वीपेक्षा मजबूत व्हाल. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी चांगला आहे. त्याचवेळी जे बेरोजगार आहेत त्यांना यावेळी नव नवीन नोकरी मिळू शकते. याच सह व्यापाऱ्यांना चांगला नफा मिळू शकतो. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही माहिती? माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्लीज आमच्या चॅनलवर नवीन नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद मित्रांनो.